पंधराव्या शतकामधील गोष्ट आहे त्यावेळी महाराष्ट्रातील मंदिरावर मुघल सैन्य हल्ला करत होते हिंदूंची मंदिरे नष्ट करत होते अनेक मूर्ती फोडत होते त्या ठिकाणी मशिदी बांधल्या जात होत्या एके दिवशी कर्नाटकमधील विजयनगरचा राजा कृष्णराय पंढरपूरमध्ये आले ते अतिशय धार्मिक होते सर्व देवदेवतांची ते मनोभावे पूजा करत असत त्यांनी पंढरपूरला येऊन विठुरायाचे दर्शन घेतले विठुरायाचे दर्शन आपल्याला नित्य व्हावे असे त्यांना वाटत होते तसेच मुघली सैन्यांपासून त्यांना विठुरायाचे रक्षण करायचे होते म्हणून त्यांनी पांडुरंगाला आपल्या राज्यात नेण्याचे ठरवले राजा कृष्णराय पांडुरंगाला म्हणाले देवा तुम्ही कृपा करून माझ्याबरोबर विजयनगरला चलावे त्यावर विठ्ठल त्यांना म्हणाले राजा तुझी भक्ती पाहून मी खूप प्रसन्न झालो आहे तुझी ही इच्छा मी पूर्ण करेल परंतु तुझ्याकडून कोणतीही एखादी चूक झाली तर मी पंढरपूरला परत येईल राजाने ही गोष्ट मान्य केली राजा विठुरायांना आपल्या राज्यात नेणार ही बातमी सर्व पंढरपूरमध्ये पसरली सर्व भक्तांना खूप वाईट वाटू लागले भगवंत इथून गेल्यानंतर आता आपण काय करायचे असे त्यांना वाटले ते रडू लागले परंतु राजा समोर त्यांचे काहीही चालले नाही राजा कृष्णराय यांनी पांडुरंगाची मूर्ती घेतली आणि ती आपल्या विजयनगर मध्ये घेऊन आला त्यांनी विठ्ठलाचे सुंदर मंदिर बांधले आणि या मूर्तीची स्थापना केली राजा अत्यंत देवाची प्रार्थना करत असे त्यांची सेवा करत असे त्याच्या सेवेमध्ये कोणतीही कमतरता नव्हती इकडे पंढरपुरात पांडुरंग निघून गेल्यामुळे सर्व भक्त शोक करत होते त्यांना अन्नपाणी कोड लागत नव्हते कि त्यांना झोप येत नव्हती विठू माऊली आपल्याला सोडून गेली आता जगायचे कसे अशी काळजी त्यांना वाटत होती या संकटातून आपल्याला कोण सोडवेल याचाच ते विचार करत असत एक दिवस पैठणचे संत भानुदास महाराज पंढरपूरला आले ते संत एकनाथ महाराजांचे पंजोबा होत ते पांडुरंगाच्या दर्शनाला आले होते तसेच ते विठ्ठलाचे परमभक्त होते पंढरपूरला आल्यानंतर त्यांना कळले की पांडुरंगाला विजयनगरच्या राजाने तिकडे नेले आहे हे सर्व बघून त्यांना खूप वाईट वाटले सर्व लोकांचा शोक त्यांना पाहावेना त्यांनी प्रतिज्ञा केली की मी पांडुरंगाला परत आणतो पांडुरंगराया परत आले नाही तर मी माझा प्राण देईल संत महाराज चालत चालत कर्नाटकला निघाले विजयनगर हम्पी मध्ये गेले त्यांनी तिथे जाऊन पांडुरंगाची चौकशी केली तेव्हा लोकांनी त्यांना सांगितले या ठिकाणी राजाने मोठे मंदिर बांधले आहे त्यामध्ये त्यांनी विठुरायाची स्थापना केली आहे राजा रोज पांडुरंगाची पूजा करतो मग मंदिराला कड्या कुलपे लावली जातात मंदिराच्या बाहेर पारेकरी असतात कोणालाही देवाचे दर्शन होत नाही हे सर्व ऐकून भानुदास महाराजांना काय करावे ते सुचे ना भानुदास महाराज त्या मंदिराजवळच होते मध्यरात्र होत आली भानुदास महाराज देवळाजवळ गेले तर काय आश्चर्य पहारेकरांना गाठ झोप लागली होती देवळाची दारे खडाखड उघडली गेली भानुदास महाराज मंदिराच्या आतमध्ये गेले गाभाऱ्यामध्ये विठ्ठल उभे होते भाणुदास महाराजांनी विठुरायांना साष्टांग दंडवत घातले भानुदास महाराज पांडुरंगाला म्हणाले भगवंता तू पंढरपूरला कंटाळलास काय तू या राजाकडे का आलास कृष्णराय राजाची सेवा तुला अधिक आवडते का आम्ही काय पाप केले म्हणून तू आम्हाला सोडून आलास त्यावेळी भगवंत पांडुरंग भानुदासांना म्हणाले राजाची सेवा पाहून मी या ठिकाणी आलो होतो परंतु मी आता इथे कंटाळलो आहे राजाने मला कोंडले आहे मी परत पंढरपूरला कधी जाईन असे मला झाले आहे तुमच्यासारख्या भक्तांची मला खूप आठवण येते म्हणून मला इथे करमत नाही थोड्या वेळातच पहाड झाली तेव्हा विठ्ठल भानुदास महाराजांना म्हणाले तू आता परत जा राजा येण्याची वेळ झाली आहे आपण परत भेटू असे म्हणून पांडुरंगाने आपल्या गळ्यातील तुळशीचा बनवरत्नांचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातला देवाला नमस्कार करून भानुदास महाराज मंदिराच्या बाहेर आले आणि पुन्हा दारे आपोआप लागली तेवढ्यात राजा विठुरायाच्या दर्शनाला आला त्याचे लक्ष पांडुरंगाच्या गळ्याकडे गेले तर त्याच्या लक्षात आले की गळ्यामध्ये हार नाही त्याने लगेच हार चोरीला गेल्याचे सगळ्यांना सांगितले आणि सर्व सेवकांना आज्ञा केली की चोराला लवकर पकडा सर्व चोराला शोधण्यासाठी सर्व राज्यात गेले सगळीकडे सेवक चोराला शोधत होते सेवक चोराला शोधता शोधता नदीवर आले तेथे भानुदास महाराज डोळे बंद करून पांडुरंगाचे भजन करत होते सेवकांनी त्यांच्या गळ्यातील नवरात्रांचा हार पाहिला आणि चोर सापडला म्हणून ते भानुदास महाराजांच्या दिशेने त्यांना सेवकांनी पकडले आणि राजाकडे घेऊन आले त्यांच्या गळ्यातील हार राजाने काढून घेतला आणि त्यांना सुळावर चढवा अशी राजाने आज्ञा केली भानुदास महाराजांना फार दुःख झाले ते राजाला म्हणाले राजा तू मला सुळावर चढवत आहेस पण त्या अगोदर घेऊ दे राजा म्हणाला ठीक आहे तुझी ही शेवटची इच्छा नक्की पूर्ण होईल राजाने सेवकांना भानुदास महाराजांना मंदिरामध्ये घेऊन जायला सांगितले त्यानुसार सेवक त्यांना घेऊन मंदिरामध्ये आले मंदिरामध्ये आल्यानंतर भानुदास महाराज भगवंताला म्हणाले देवा पांडुरंगा मी तुला न्यायला आलो म्हणून तू मला ही शिक्षा केलीस का मी चोर ठरावा म्हणून तू माझ्या गळ्यात नवरत्नांचा हार घातलास ठीक आहे तुझी जशी इच्छा असेल तसेच होईल तू इथे खुश राहा माझी भक्ती सदैव तुमच्या चरणाशीच असेल थोड्या वेळानंतर राजाच्या सेवकांनी शूळ उभा केला आता भानुदास महाराजांना त्यावर चढविणार इतक्या चमत्कार झाला त्या शुळाचा वृक्ष बनला फुला फळांनी तो बहरलेला होता सुळाचा वृक्ष झालेला बघून सर्वांनाच खूप आश्चर्य वाटले राजाने तर आश्चर्याने तोंडात बोड घातले राजाने भानुदास महाराजांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाला तुम्ही पांडुरंगाचे श्रेष्ठ भक्त आहात मी तुम्हाला ओळखले नाही मला क्षमा करा नंतर पांडुरंग म्हणाले राजा तुझे हे चुकले आहे तुझ्याकडून हा मोठा अपराध घडला आहे त्यामुळे मी आता पंढरपूरला परत जाणार आहे त्यावर राजा म्हणाला देवा मला क्षमा करा आणि भानुदास महाराजांना म्हणाला तुम्ही आनंदाने देवाला पंढरपूरला घेऊन जा संत भानुदास महाराज पांडुरंगाला घेऊन पंढरपूरला आले सर्व पंढरपूरमध्ये आनंदाचे वातावरण झाले सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आली मन भरून आले अगदी प्रसन्न झाले सर्वजण देवाचा जयघोष करू लागले पांडुरंग आपल्या भक्तांसाठी पंढरपूरमध्ये परत आला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये भानुदास महाराजांची समाधी आहे जय जय रामकृष्ण हरी